आपल्या सर्वांना ना वेणी घालायला खूप आवडते, पण आपल्याला साधारण एकाच प्रकारची वेणी माहिती असते. पण आज मी तुम्हाला वेणी घालायचे असे काही सुंदर प्रकार सांगणार आहे जे नक्कीच तुम्ही ट्राय केले पाहिजे. आणि हे असे प्रकार आहेत जे तुम्ही कॅज्युअली किंवा कोणत्याही पार्टीला जाताना अगदी टाइम न वेस्ट करता सोप्या पद्धतीने घालू शकता. सो पहिल्या क्रमांकावर आहे वॉटरफॉल वेणी. हा जो वेणीचा प्रकार आहे ना तो सागर वेणीप्रमाणे जास्त प्रचलित आहे आणि खरं सांगू तर ही वेणी दिसायला ना खूपच अट्रॅक्टिव्ह वाटते. केस लांब असो व अगदी खांद्यापर्यंत ही वेणी कोणालाही सुंदरच दिसते. आणि जसं की तुम्ही बघू शकता की ही वेणी बांधायची ना एक अगदी विशेष पद्धत आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे सागर वेणी. ही वेणी ना french braid म्हणून सुद्धा ओळखली जाते. बरं, सागर वेणी ना जास्तीत जास्त एखादा खेळ खेळताना बांधली जाते. बरं, त्यामागचं कारण असं आहे की सागर वेणीमध्ये वेणीतील केस हे सहजासहजी सुटत नाहीत. तसंच तेल जेल लावून ही वेणी चापून चुपून बांधली जाते आणि तरीही तितकीच सुंदर दिसते. त्यामुळे मैदानी खेळ खेळताना अथवा डान्स व्यायामादरम्यान तुम्ही अशी वेणी बांधू शकता. सागर वेणी ही पद्धत तीन पदरी वेणीसारखीच असते. सागर वेणी अर्थात फ्रेंच ब्रेडिंग नेहमीच दिसायला आकर्षित असते. तिसऱ्या क्रमांकावर आहे मिल्क मेड ब्रेडिंग. एखादा क्वीन सारखा मुकुट डोक्यावर असेल तर कोणाला आवडणार नाही. मिल्कमेड braid हा असाच एक वेणीचा प्रकार आहे. मिल्कमेड braid बांधून ना तुम्ही अनेक कार्यक्रमांना जाऊ शकता. ही वेणी घालायला ना अतिशय सोपं आहे. खरं तर कोणतीही वेणी ही सोपीच असते, फक्त आपल्याला ना त्याची योग्य टेक्निक माहिती असली पाहिजे. चौथ्या क्रमांकावर आहे फिश टेल अर्थात खजूर वेणी. फिशटेल हा वेणीचा प्रकार तर बऱ्याच जणांना आवडतो. या वेणीमध्ये ना केसांचे चार भाग हे गुंतलेले असतात. ही वेणी ना लांब बांधून याचा जो शेवटचा भाग आहे तो अगदी थोडासा ठेवला जातो. ही वेणी बांधून झाली ना की एखाद्या माशाच्या शेपटीसारखीच दिसते, म्हणूनच याचे नाव फिशटेल असे ठेवण्यात आले. फिशटेल अर्थातच खजूर वेणी. पाचव्या क्रमांकावर आहे कर्ल्स braid. कर्ली केसांची वेणी बांधताना ना नेहमीच अडचण जाणवते, पण कुरले केस असतील तरीही त्यावर वेणी खूपच शोभून दिसते. आणि ही जी वेणी आहे ना ती तुम्ही कधीही घालू शकता. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे हेअरस्टाईल्स करून आपल्या चेहऱ्याला अधिक शोभून दिसणारे असे प्रकार ना ट्राय सुद्धा करू शकता. युजली ही जी वेणीची स्टाईल आहे ना ती आपण आफ्रिकन्सना घालताना बघितली आहे. सहाव्या क्रमांकावर आहे व्हॉल्युमेट्रिक braid. ज्या मुलींचे केस दाट नसतात त्या मुलींनी ही वेणी घालावी. या व्हॉल्युमेट्रिक वेणीमुळे ना आपले केस दाट दिसून येतात. ही वेणी घालताना ना मुळात केस फुगतील अशा तऱ्हेने ही गुंतवली जाते. त्यामुळे काय होतं की ही वेणी घालताना ना अगदी नाजूक हाताने घालावी लागते आणि ही वेणी घालताना कोणत्याही प्रकारची घाई केलेली चालत नाही. सातव्या क्रमांकावर आहे रशियन वेणी. रशियन वेणी ही अतिशय सोपी स्टाईल आहे. यासाठी केस नीट व्यवस्थित विंचरून घ्यावे. बरं, ही वेणी घालायला अतिशय सोपी आहे.
आणि या वेणीत जर तुम्ही फुलं घातली तर ती वेणी अजूनच आकर्षित वाटते. आठव्या क्रमांकावर आहे पिकटेल वेणी. पिकटेल वेणी ही अतिशय सोपी आहे. डोक्याच्या वरच्या बाजूला सगळे कर्ल्स गोळा केल्यानंतर ही वेणी बांधली जाते. ही बांधताना ना अतिशय सोपी आहे खरंच, कारण यामध्ये केसांचे केवळ दोनच सामान्य भाग करून ते वळवले जातात. नवव्या क्रमांकावर आहे चार पदरी वेणी. चार पदरी वेणी ना ही खरंच एक उत्तम हेअरस्टाईल आहे. जर घरात कोणतं मोठं कार्यक्रम असेल तर तुम्ही ही वेणी नक्कीच घालू शकता, कारण का ह्याचा जो मधला भाग आहे ना त्यात जर तुम्ही फुलं किंवा स्टड्स लावले तर ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसते. अशा पद्धतीने तुम्हाला वेस्टर्न वेअरसाठी देखील एक युनिक हेअरस्टाईल मिळालेली आहे. दहाव्या क्रमांकावर आहे रोप ट्विस्टेड वेणी. वेस्टर्न कपडे असो किंवा ट्रेडिशनल, तुम्ही ही जर वेणी बांधली तर ती खरंच खूप उत्तमच दिसेल. ही बांधताना ना अतिशय सोपी आहे. यासाठी तुम्हाला काही पार्लरच्या फेऱ्या मारायची गरज नाही. आरामात घरी बसल्या तुम्ही ही वेणी स्वतःच बांधू शकता. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन टॉपिक्स आम्हाला कमेंट सेक्शनमधून सुचवत राहा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.